जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मग आजच्या कथेला सुरुवात करूया. कृपया ही कथा पूर्ण ऐका. माझं नाव सायली पाटील आहे. मी आता 18 वर्षांची आहे. मी एका छोट्या गावात माझ्या कुटुंबासोबत राहत होते. आज मी तुम्हाला माझी खरी घटना सांगणार आहे. मला कधीच वाटलं नव्हतं की माझ्या मामाचा मुलगा माझ्यासोबत असं काही करेल. ही घटना साधारण 7-8 महिन्यांपूर्वीची आहे. मी घरात बसले होते आणि माझ्या आईला फोन आला. तो फोन स्नेहल मामींचा होता. मामी विचारू लागल्या, घरच्यांची सगळी कामं नीट सुरू आहेत ना? तुम्ही सगळे कसे आहात? आई म्हणाली, सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही सांगा स्नेहल मामी. त्यावर मामी हसत म्हणाल्या, आम्ही पण छान आहोत. सायलीला काही दिवस आमच्याकडे पाठवा, थोडा बदल होईल तिला. आई म्हणाली, तिचा अभ्यास चालू आहे, पण शाळेला सुट्टी लागली की नक्की पाठवते. मामी म्हणाल्या, अगं आता पाठव ना, इथूनही ती शाळेत जाऊ शकते. रोहन पण जातो ना, दोघं एकत्र अभ्यास करतील. आई म्हणाली, ठीक आहे, मग उद्या सकाळी पाठवते. दुसऱ्या दिवशी मी माझ्या अशोक मामांच्या घरी गेले. स्नेहल मामी मला बघून हसत म्हणाल्या, अगं सायली, तू आता मोठी झालीस ग, आणि रोहनही आता तुझ्या वयाचा आहे. मामा आणि मामींची दोन मुलं होती, मुलगा रोहन आणि मुलगी शिवानी. रोहन आणि मी एका कॉलेजमध्ये होतो, तर शिवानी 12वीपर्यंत शिकली होती आणि आता घरीच होती. रात्र झाली होती. मी, स्नेहल मामी आणि शिवानी गप्पा मारत बसलो होतो. अशोक मामा बाहेर गेले होते. तेव्हा रोहन आमच्याकडे आला आणि म्हणाला, सायली, आपल्या कॉलेजची परीक्षा येते आहे ना, चल आपण दोघं थोडा अभ्यास करूया. त्यावर स्नेहल मामी म्हणाल्या, हो करा अभ्यास, आम्ही दोघं आमच्या खोलीत झोपतो, उद्या लवकर उठायचं आहे. मी म्हणाले, ठीक आहे मामी. मी आणि रोहन त्याच्या खोलीत गेलो आणि अभ्यास सुरू केला. गप्पा मारता मारता आणि पुस्तकं वाचता वाचता वेळ कसा गेला तेच कळलं नाही. रात्रीचे 12 वाजले होते. मी म्हणाले, रोहन, आता मला झोप येते आहे, बाकीचा अभ्यास सकाळी करू. तो म्हणाला, ठीक आहे, तू शिवानीजवळ जाऊन झोप. मी शिवानीजवळ जाऊन झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता उठले आणि कॉलेजला जाण्यासाठी तयार झाले. मी रोहनच्या खोलीत गेले. तो नुकताच आंघोळ करून बाहेर आला होता. त्याचं शरीर पाण्याने भिजलेलं आणि कमरेला फक्त टॉवेल होता. त्याला तसं पाहून माझ्या अंगावर शहारे आले. तो पटकन वळला आणि म्हणाला, आज मी कॉलेजला येत नाही, पप्पांना एअरपोर्टला सोडायला जायचं आहे, तू एकटीच जा. मी म्हणाले, ठीक आहे. कॉलेजमध्ये गेल्यावर एका मुलीने विचारलं, आज रोहन आला नाही का? मी म्हणाले, नाही का? ती म्हणाली, अगं काही नाही, फक्त विचारलं. तेवढ्यात तिच्यासोबत असलेली दुसरी मुलगी हसत म्हणाली, तुला माहिती नाही का, ही रोहनची गर्लफ्रेंड आहे. मी थोडी थबकले आणि विचारलं, काय, रोहनचा बॉयफ्रेंड तू? ती म्हणाली, हो, तुला त्याने सांगितलं नाही का? दिवसभर माझ्या मनात त्याचाच विचार चालू होता. कॉलेज सुटलं आणि मी घरी आले. संध्याकाळी मी स्नेहल मामी आणि शिवानीसोबत घरातली कामं करत होते. जेवण झाल्यावर सगळे बसलो होतो. तेवढ्यात रोहन आला आणि म्हणाला, सायली, अभ्यास नाही करायचा का? चल आज थोडं रिव्हिजन करूया. मी शांतपणे पुस्तक घेऊन त्याच्या खोलीत गेले. दोघं अभ्यास करत होतो, पण माझं लक्ष तिकडे नव्हतं.
तो म्हणाला, काय झालं सायली, सकाळपासून काहीतरी वेगळी दिसतेस. मी म्हणाले, नाही रे, काही नाही. रात्री 11:30 वाजले होते. मी दोघांसाठी चहा बनवायला गेले. 2 कप चहा घेऊन परत येताना मला ऐकू आलं, रोहन कोणाशी तरी फोनवर बोलत होता. मी थोडं थांबले, मग आत गेले. त्याने फोन ठेवला. मी विचारलं, रोहन, एक विचारू, तुझी खरंच गर्लफ्रेंड आहे का? त्यानंतर रोहन बोलला की हो आहे माझी गर्लफ्रेंड. थोडा वेळ शांत बसले आणि तोही शांत बसला. नंतर त्याने विचारलं, तुझा बॉयफ्रेंड नाही का कोणी? मी बोलले, आहे ना. मग त्याने लगेच प्रश्न विचारायला सुरुवात केली, तुम्ही कधी बाहेर भेटता का? तुम्ही कधी डेटवर गेला आहात का? परंतु तेवढ्यात लाईट गेली. मग रोहन टॉर्च लावण्यासाठी त्याचा मोबाईल शोधू लागला. तेवढ्यात त्याचा पाय घसरला आणि तो माझ्या अंगावर पडला. नंतर त्याने त्याचे हळूहळू काम सुरू केले. मी पण त्याला काय बोलू शकले नाही. त्याला कसलाही नकार दिला नाही. त्याला त्याचे काम करून दिले. तू काम करत असताना मला पण खूप मजा यायची आणि त्याला पण खूप मजा येत होती. नकळत का होईना काम पूर्ण झाले. नंतर काही वर्षांनी मी रोहनसोबतच लग्न केलं. सगळ्यांना वाटत होते की हे अरेंज मॅरेज आहे, पण फक्त आम्हालाच माहीत होतं की हे लव्ह मॅरेज आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.